तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण जाणून घेणार आहोत Abhona Kanda बाजारभाव, उपबाजार अभोणा इथला कांदा बाजारभाव, सकाळ सत्राचा निलाव. तर आज दिनांक 12 जुलै 2025. तर सुपर क्वालिटी कांद्याचा भाव जाणून घेणार आहोत आपण. तर आजचा आपण सुपर क्वालिटीचा भाव बघितला गेला तर बघायला गेलं तर सुपर क्वालिटीला भाव होता तो 1600 ते 1800 रुपयापर्यंत. आज कांद्याचा भाव थोडा डाऊन होता, तर 1600 ते 1800 रुपयापर्यंत आपला सुपर क्वालिटी एक नंबर. तर सुपर क्वालिटी एक नंबरला भाव होता 1600 ते 1800 रुपयापर्यंत. आणि 2 नंबर कांद्याला भाव होता तो 1300 रुपये ते 1500 रुपयापर्यंत. कमीत कमी 1300 आणि जास्तीत जास्त 1500 रुपये, 1300 आणि 1500 रुपये जास्तीत जास्त. आणि कांदा क्रमांक 3, कांदा नंबर 3 नंबर म्हणजे 3 नंबर क्वालिटीला भाव होता तो 1050 ते 1200 रुपयापर्यंत. म्हणजे कांदा नंबर 3 म्हणजे त्याच्यात प्रकार आहेत 1 2 3. तर 3 नंबरच्या कांद्याला भाव होता तो 1050 रुपयापासून कमीत कमी 1200 रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव होता. आणि गोल्टा किंवा गोल्टीचा भाव जाणून घ्यायचा झालाच तर कमीत कमी 400 रुपये आणि जास्तीत जास्त 1245 रुपये, 1245 रुपये. आणि खादला बघू शकता तुम्ही, खादला स्टार्टिंगपासून सुरुवात झाली ती 200 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत हायेस्ट गेलेली खाद. तर एकूण ट्रॅक्टर होती ती 394 ट्रॅक्टर होते, ती आवक होती, बाकीच्या छोटी वाहनं होती. तर सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की माल आणताना निवडून आणावा व्यवस्थित, त्याची जास्त योग्य प्रकारे निवडणी करावी, जेणेकरून तुमच्या मालाला योग्य.